अबे यार छकुली तू आहे ना यार,
अरे हातातच नका तसं.
मला माहित नाही भाई, मला दुसरा पकडून पाहिजे. छकुली काय करू याला, सोडतो आता याचे. ऍक्टिंग बघ काय करतोय तो यार, मेल्यासारखी ऍक्टिंग करतोय तो. आता त्याला खालती ठेवतो, आता उडून जायला बघ कसा तो. आता आम्हाला दिसलाय चतुर, तो बघा तिथे. हा त्याच्यावर मी फोकस करतो. छकुली पकडण्याचा प्रयत्न करतो याला, उडायला.
ते गेलं कुठं?
कुठे गेला? हा बाबा इकडे कॅमेऱ्यामध्ये फोकस होत नाही. तो बघा तिथे तुम्हाला दिसेल. कुठे गेला रे, कुठे गेला, कुठे छकुले? हां तिथे बसला इकडे खाली. कुठे आहे रे? उडाला. अरे एकानं पकडा कोणतरी, झुजू नका. हा असं आहे ना की थांब ना, त्याला बसू तर दे चकुले. हां थांब थांब चकुले चकुले थांब, पहिले मी फोकस करतो याच्यावर, म्हणजे ह्यांना दाखवतो नाही तर हे म्हणले काहीतरी गंडवतोय. थांब चकुले चकुले थांब. हा बघा एक्झॅक्टली जिथे फोकस करतो ना मी, सेंट बरोबर व्हिडिओच्या सेंटरला जो मुद्दा दिसतोय भाताचा कट केल्या, चकुल्याचा हात टाकेल बघा. हा चकुली उडायला, चकुली चकुली थांब थांब बसू थांब थांब. हां आता आता पकड पकड आता या उडाला. तो पुढे पुढे जात जाणार, त्यालाही मजा येते. आणि कुठे गेला का? बसला इथे. हां उडाला. थांब थांब थांब, त्याला बसू दे. कुठे गेला? हाय बसलाय ना, हा बसला बसलाय तिथे. कुठे बसलाय यार? चकुली तुला गावल काय तो यार?
आम्हाला एक तास लागतो पण गाव
कुलीत पेरलेला आहे,
आमचाच आहे.
तुमचाच आहे. मग तेच पाहिजे. चल कुठे?
अरे समज
थांब थांब, हा इथं बसू, इथे इथं. हे बघा थांब जरा, त्याच्यावर व्हिडिओ काढतो मी जरा. हा बघा कुठे, कुठल्या मुद्द्यावर बसलाय तो?
तो काय
हा हा बघा इथे व्हिडिओच्या सेंटरला बरोबर बघा. हा बघा इथे चतुर बसलाय तो. ठीक आहे.
ढवळा आहे.
हा त्याला ढवला, आपल्या लोकल लँग्वेजमध्ये ढवला बोलतो आम्ही त्याला, चतुर बोलतात त्याला.
चतुर दुसरा असतो मग.
हा तू पकड, चल पकडण्याचा प्रयत्न कर, पकडून दाखव तुला चॅलेंज छकुली.
चॅलेंज.
तो तिथे व्हिडिओच्या सेंटरला छकुली हात टाकते, बरोबर तिथेच आहे. हा बघा ती शेपट शेपटू. थांब छकुली थांब इकडे, आता मी तुला पकडून दाखवतो त्याला एका लगेच. हे बघ छकुले बघ.
एक सेकंड
ॲक्च्युली ह्याच्यामध्ये कसं माहिती का, त्याच्या माझ्या मते ना, माझं नॉलेज सांगतो मी तुम्हाला की त्याच्या शेपटीला ना सेन्सर असतो. हा काय हो ना,
मासं पकडताव का?
मासे नाही हवा ना
ये चकुल्या कोकणला करू काय?
ते, ढवला पकडतोय.
एवढा पकडता रे वा.
पकडला? ओ my God.
बस बस.
थांब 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 थांब, त्याला त्रास नको देऊ, थांब. पप्पांचा कॉल पण आला. थांब चकुले थांब जरा,
सोडू
सोडू नको. ते
देवी विसर्जन केली काय? देवी विसर्जन केली,
बाबा काय विचारतात बघ जरा.
नाही, आम्ही नाही करत.
मग कोण करतो?
आम्ही देवीला विसर्जन नाही करत.
मग
अबे यार छकुली तू आहे ना यार,
अरे हातातच
मला माहित नाही भाई, मला दुसरा पकडून पाहिजे. आता दुसरा आहे का तिथं?
त्याच्यामध्ये मोठा दिसतोय.
हां त्याच्यामध्ये मोठा नाही बट त्याच्यामध्ये झूम केला, हा आहे आहे दुसरा आहे. आता तिने जो पकडला होता तो ग्रीन कलर होता आणि हा आहे ना तो आकाशी कलरचा आहे.
हा हम्म, आता बरं ढवले पण लगेच येतात रे.
पकडला?
मग लय हुशार आहे Tu, हुशार आहे तू.
ओ my God, zoom करी नाही बरं पकडला त्या पोरीना, छकुलीना.
मग
आता व्हिडिओ बघूया आपण त्याच्यावरती. ठीक आहे, त्याला असं नाही पकडायचं, असं त्याला त्रास होतो त्याला आहे ना, त्याला थांब, हां थांब थांब, हां असं पकडायचं.
चांगलं व्यवस्थित पकड, सोडू नको, पंख पकडायला लागेल.
हे बघ, हां पकड, थांब थांब, दाखव इकडे
कट्टू ठट्टीव सोडला होता तुमच्याकडून एक हजार एक हजार पकडा खाली.
एखादा, थांब थांब, त्याला पक मी दाखवू कसं त्याला. हां तुम्ही पकडा बाबा असा, असे पंख पकडा. हां हे बघा, हे बाबाने तर chatur पकडला, याच्यावरती फोकस करूया आपण आता. हे बघा अशा प्रकारे हा chatur, त्याला dhavala असं बोलतो लोकल लँग्वेजमध्ये.
हम्म
त्याला पकडल्यावरती तो असंच करतो, शेपटी त्याची त्याच्या, हां हो
आता मोबाईलवरती सगळे येतं ना, शेपटी सरळ करावी. हम्म
हे बघा असा प्रकारे असतो. तर आम्ही लहानपणी काय करतो माहिती आहे का, त्याला पकडतो आम्ही शेपटी.
हम्म सूत बांधायचं शेपटीला.
हां बाबांनीच बोलले बघा. आम्ही काय करतो, शेपटीला त्याच्या ना सूत बांधायचो आणि त्याला सोडायचो वरती, आणि मग त्याला त्याचा लोड व्हायचा नाही तर तो असा उडत उडत असं मग खालीच परत.
हा हा बारीक ढवला आहे, काय मोठे असतात ना, हा बारीक आहे,
काय काय मोठे असतात हो, हा छोटा आहे. ते बघा तिकडे फोकस करूया आपण. ते दोघीजण अजून पकडण्याचा प्रयत्न करतायत. आणि हा आपण पकडलेला आकाशी कलरचा chatur, त्याला आपण आता सोडूया. पण तुम्हाला ह्याची गंमत तेच सांगतोय की आम्ही त्या शेपटीला सूत बांधायचो, त्याला वाटल्यास म्हणजे सूत एवढा बांधायचो की तो त्याला उडताना त्याला म्हणजे जास्त उडून नाही गेला पाहिजे उंच, म्हणजे उडत उडत गेला की परत तिथे बसणार तो, कारण सुताचं ओझं असणार त्याच्या मागं आहे. मग आम्ही त्याला परत पकडणार, मग तो आम्ही आनंद घ्यायचो. ॲक्च्युली हे नाही करायला पाहिजे होतं, त्याला त्रास होतो. ते लहानपणाचे दिवस आहेत ते. आज भेटेल का दुसरा? पाच मिनटं, ओके.
मोठे आहेत ते पाहिजे.
होय मोठी ते गावत नाही, हे एक वेळ गावतात आपल्याला, मोठे नाही गावत. बाबा निघाले घरी. थोडा व्ह्यू बघूया कोकणातला. छकुली छकुली चल चल मला कॉल आला, चले. पप्पांचा कॉल उचलला नाही, भाईचा कॉल आला. छकुली चल ना रे, छकुली chatur पकड रे, ह्याला सोडून देऊ का? अरे कॉल आलाय मला, उचलायचा आहे. कट झाला यार. छकुली काय करू ह्याला, सोडतो आता ह्याचे. ऍक्टिंग बघ काय करतोय तो यार, मेल्यासारखी ऍक्टिंग करतोय तो. आता त्याला खालती ठेवतो, आता उडून झाला बघ कसा तो. चकोले चकोले सोडू ना आता बघ उडून कसा यायला पटकन. अजूनही आहे तर त्याला अजून फील नाही झालं की मी त्याला सोडले म्हणून. गेला गेला चकुली. हा फिरतोय ना माझ्या वाटला. ठीक आहे, मी जाऊ चकुली घरी. गुंजनला काय भेटणार नाही, गुंजन पकडीपर्यंत झाला. चल चकुली, मी जातो. हा,
थांबा, बोल पडावी.
हे फुलं कशाला आणले, कुणी आणलं हे फुलं?
नाही नाही,
हे असं नाही करायचं, कशाला काढली फुलं उगाच? देवाला पाहिजे तर ठीक आहे.
आम्ही ते खूप खेकडे पकडले.
तिने चकुलीने त्या झाडावरची फुलं काढली, उगाच काढली. चल जाऊया चकुली आता आपण. ही आहे भाताची, भात आहे आमच्याकडला, तर ह्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवली आहे मी, तर तुम्ही नक्की बघा ती आवर्जून. चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या. चला चला, मला घाई झाली, मला घरी जायचं आहे. Bye bye. घरात.